आधी आवाज चेक करा. Hello, good morning all of you. I welcome you to e learning digital studio of Walwa Panchayat Samiti Islampur. I am Savita Shivaji Pawar from Z P School Shirte. Uh, today uh, we are going to talk on a topic, parts of speech. So uh, let's start to the topic. Parts of speech थोडक्यात मराठीत म्हणजे काय? शब्दांच्या जाती. आता सगळ्यात महत्त्वाचं आधी आपल्याला ह्या विषयाला, ह्या घटकाला किती महत्त्व आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आपला जो शिष्यवृत्तीचा पेपर असतो तो तीनशे मार्क्सचा असतो. Total one fifty marks for first paper, one fifty marks for second paper. पहिल्या पेपरमध्ये बघा गणित आणि मराठी असते, दुसऱ्या पेपरमध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. त्यात मराठी फिफ्टी मार्क्स म्हणजे पंचवीस पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्स, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्स आणि गणित आणि बुद्धिमत्ता पन्नास प्रश्न शंभर मार्क्स असं डिवायडेशन असतं. त्यात पार्ट्स ऑफ स्पीच हा घटक जो आहे तो अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडतो. जेव्हा तुम्ही त्यातले आठही पार्ट्स आठही पार्ट्स जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतले तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजणार आहे, क्लिअर होणार आहे आणि जवळपास चार पाच प्रश्न तरी ह्या भागावर विचारले जातात. चला तर आपण आता सुरू करूया. पार्ट्स ऑफ स्पीच त्याचा त्यालाच मराठीमध्ये आपण शब्दांच्या जातीसुद्धा म्हणतो आणि तेच बघा मराठीसाठी सुद्धा तुम्हाला उपयोगी येणार आहे मराठी शिष्यवृत्तीच्या तयारीसाठी. See, the first is noun, second is pronoun. Noun म्हणजे नाम, सेकंड is pronoun सर्वनाम, वर्ब म्हणजे क्रियापद, third is third is verb, fourth is adjective, adjective म्हणजे विशेषण, फाईव्ह ॲडवर्ब, ॲडवर्ब म्हणजे क्रियाविशेषण, सिक्स प्रिपोजिशन्स म्हणजे शब्दयोगी अव्यय, सेवन्थ कंजक्शन उभयान्वयी अव्यय, एट इंटरजेक्शन केवल प्रयोगी अव्यय. आता प्रत्येकाचे आपण डिटेल्समध्ये आपण बघूया.
See, total there are eight part of speech I have already told you. आठ पार्ट ऑफ स्पीच आहेत. फर्स्ट is noun म्हणजेच नाम. Let's start with the definition. See, definition, त्याची व्याख्या काय आहे, म्हणजे नाऊन म्हणजे काय बरं exactly? Noun is a word that names a person, place, things or idea. Noun म्हणजे काय? नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीचं, वस्तूचं, कल्पनेचं नाव. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि अगदी सगळं सोपं सरळ भाषेत जर समजून घ्यायचं झालंच तर कोणत्याही वस्तूला बघा, जगामध्ये प्रत्येक वस्तूला नाव असतं, बरोबर? अशी जगात कोणतीच वस्तू नाही आहे का जिला नावच नाही आहे. आता आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत, हां आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत त्याच्या आसपास बघा बरं, तुम्हाला किती वस्तू दिसताय, दिसताय की नाही? Table, chair, window, door, pen, pencil, notebook, benches, these all are nouns. हे सगळे काय आहेत? नाऊन आहेत, म्हणजेच नाम आहेत, म्हणजेच नावं आहेत. तर नाऊनचे बघा, नाऊनचे काही टाईप्स पडतात, प्रकार पडतात, बरेचसे आहेत त्याच्यामध्ये, पण काही महत्त्वाचे सिलेक्टेड मी इथं घेतलेले आहेत. चारच नाऊनचे टाईप्स मी तुम्हाला इथं एक्सप्लेन करणार आहे. See, first is common noun. Common noun common noun means general names. अगदी सोपं आणि पटकन सगळ्यांच्या लक्षात राहील असं मी व्याख्या केलेली आहे किंवा पी पी टी त्याची बनवलेली आहे. जनरल नेम्स म्हणजे जनरली ते सगळ्यांसाठी वापरले जातात असे कॉमन नाऊन, सामान्य नामं म्हणतात त्याला मराठीत. For example, city, dog, teacher, table, door, हे सगळे काय आहेत? जनरल नेम्स आहे. म्हणजे ते पर्टिक्युलर एखाद्या वस्तूसाठी वापरले जात नाही, ते सगळ्यांसाठीच वापरले जातात. आता जर आपण सिटी नाव घेतलं, हां सिटी म्हणजे शहर. आता सगळ्या शहरांसाठी सिटीज म्हणणार, मुंबई, नागपूर, गोवा काहीही असलं तरी आपण त्याच्यासाठी सिटीज म्हणणार. सिटी हे काय झालं? जनरल नेम झालं, हे जनरली सगळ्यांसाठी वापरलं जातं. डॉग, कुत्रा, डॉग काय आहे? कोणाचाही असू द्या, डॉग तो डॉगच म्हणणार, है की नाही? कारण ते जनरल सगळ्यांसाठीच ते नाव वापरलं जातं. टीचर, सगळेच टीचर, तुमचे असू द्या, आमचे असू द्या, कुठलेही असू द्या, टीचर ते टीचर. हे काय झालं? जनरल झालं. जनरल म्हणजे सगळ्यासाठी आपण तेच नाव वापरतो. तसंच टेबल आहे, डोवर आहे, etcetera etcetera. For example, the dog bark loudly. इथं बघा, डॉग, डॉग हे कॉमन नाऊन, सामान्य नाम इथं वापरलं गेले. The dog bark loudly, कुत्रा मोठ्याने भुंकतो किंवा मोठ्याने भुंकत होता.
तर कुत्रा इथं कोणाचा आहे सांगितलंय का? नाही. स्पेसिफिक आहे? नाही. कॉमनली वापरलं गेलं आहे सगळ्याच कुत्रा. मग आपण तो कोणताही कुत्रा म्हणू शकतो, कोणाचाही असू द्या, कुत्रे मोठ्यानीच भुंकणार. ठीक आहे, म्हणून कॉमन नाऊन म्हणजे सामान्य नाम, सगळ्यांसाठी हे वापरलं जातं, एवढं लक्षात ठेवायचं. Next is a proper noun. Proper noun म्हणजे काय? स्पेसिफिक नेम. स्पेसिफिक नेम किंवा स्पेशल नेम, ते सगळ्यांसाठीच वापरलं जात नाही, त्या पर्टिक्युलर वस्तूसाठी, त्या व्यक्तीसाठी, त्या गोष्टीसाठीच वापरलं जातं. जसं की बघा एक्झाम्पल मुंबई. मुंबई सगळ्या जगामध्ये एकच मुंबई आहे, ती स्पेशल आहे, स्पेसिफिक आहे, पर्टिक्युलर आहे. अशा अनेक मुंबई आहेत का? नाही. त्यामुळं हे काय झालं? प्रॉपर नाऊन झालं. प्रॉपर त्याच व्यक्तीचं, त्याच्या नावातच त्याचा अर्थ असतो प्रॉपर नाऊन. जसं हिमालय झालं, हिमालय पर्वत एकच आहे, बरोबर? सगळ्यांसाठी वापरला जातोय का तो शब्द? नाही. सगळ्यांसाठी कोणता शब्द वापरला जाऊ शकतो? माउंटन वापरू शकतो आपण, पण हिमालय मात्र प्रॉपर आहे, स्पेसिफिक आहे. तसंच इंडिया आहे, सीता आहे. सीता इथं मुलीचं नाव म्हणून घेतलेलं आहे. तसंच आपले जे सगळे नावं असतात, आपण प्रत्येकाचं जे नाव घेतो, जसं की राम आहे, श्याम आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा, जे नावं असतात ते सगळे आपण प्रॉपर नाऊनमध्ये काउंट करायचे. ठीक आहे, तिथे एक एक्झाम्पल दिले बघा, India is a beautiful country. Bharat हा कसा देश आहे? सुंदर देश आहे. कोणता देश सुंदर आहे? भारत. हे भारतासाठीच वापरलं आहे, फक्त कंट्री म्हटलेलं नाही आहे, पण ते पर्टिक्युलर भारतासाठी वापरले म्हणून ते प्रॉपर आहे. India is a beautiful country. India ही सुंदर देश आहे, इंडिया हा सुंदर देश आहे, त्यामुळं हा झालं इंडिया इथं काय झालं? प्रॉपर नाऊन झालं. चला पुढे बघूया ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. आता ह्याच्यामध्ये काही महत्त्वाचे महत्त्वाचेच नाऊन घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये ॲबस्ट्रॅक्ट नाऊन बघा. Abstract noun means ideas, qualities or emotions. For example love, anger, happiness, किंवा त्याच्यामध्ये बऱ्याचशा इमोशन्स आपण इन्क्लूड एक्झाम्पलमध्ये करू शकतो. हे काय असतात? ॲबस्ट्रॅक्ट असतात, म्हणजे आपल्या ते डोळ्यांना दिसतं का? नाही. हाताने आपण त्याला टच करू शकतो का? नाही. ॲबस्ट्रॅक्ट आहे ते, ते फक्त आपण फील करू शकतो. ते आपल्याला आपण आपल्या फाईव्ह सेन्सेसनी ते टच करू शकत नाही. We can just feel it, म्हणून ते असतं ॲबस्ट्रॅक्ट असतं. बघा हॅपीनेस, आपण खूप आनंदी आहे, आपल्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशनवरून ते दिसणार, पण आपण सांगू शकतो का आज मी एक किलो आनंदी आहे, आज मी दोन किलो आनंदी आहे? नाही सांगू शकत. ते आपण काउंटही करू शकत नाही किंवा ते असं मेजरमेंट करून आपण ते सांगू शकत नाही. लव्ह इमोशन्स आहे, ती म्हणजे कृतीतून दिसते. दिसतं का?
आपण आपल्या देशावर किती प्रेम करतो हे सांगू शकतो आपण शब्दात, किंवा ते आपण मोजू शकतो? आपण आपल्या आईवडिलांवर किती प्रेम करतो मोजू शकतो, सांगू शकतो? नाही. म्हणून हे झाले ॲबस्ट्रॅक्ट नाऊन, जिथं जास्त करून आयडियाज असतात, इमोशन असतात किंवा क्वालिटीज असतात. समजलंय? लक्षात येतंय का सगळ्यांच्या? चला पुढे बघा. ते एक्झाम्पल दिले, I love my country, माझं माझ्या देशावर प्रेम आहे. आता इथं लव हा जो शब्द आहे हा काय आहे? ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. नेक्स्ट बघा, collective noun. Collective noun, names for a group. For example team, class, family, bunch. हे आहे कलेक्टिव्ह नाउन्स. कलेक्टिव्ह, कलेक्टिव्ह म्हणजे काय? कलेक्शन, ग्रुप, एखाद्या गोष्टीचं कलेक्शन, त्याच्या नावातच मुळात ते आहे कलेक्ट, टू कलेक्ट, एकत्र करणे. एखाद्या वस्तूचा ग्रुप म्हणजे कलेक्टिव्ह नाउन्स. टीम, टीम कोणाची असते रे? क्रिकेटरची असते, है की नाही? प्लेयर्सची टीम असते, बरोबर. क्लास कोणाचा असतो? विद्यार्थ्यांचा असतो. जेव्हा अनेक विद्यार्थी असले वर्गात तर आपण त्याला क्लास म्हणणार, ठीक आहे. एका विद्यार्थ्यासाठी क्लास हा शब्द आपण वापरणार नाही. तसंच पुढं बघा, फॅमिली. फॅमिली म्हणजे त्याच्यामध्ये नाही म्हणू शकत, ठीक आहे. त्यामुळं काय, कलेक्टिव्ह नाउन्स म्हणजेच थोडक्यात कलेक्शन किंवा ग्रुप. पुढचं बघा, बंच. बंच, कीचा बंच असतो, एकत्र केल्यानंतर त्याचा बंच होतो. एका सिंगल वस्तूचा आपण म्हणू शकत, बंच म्हणू शकत नाही. The team won the match, <clears throat> संघाने मॅच जिंकली. संघाने मॅच जिंकली. मग आता हा काय झाला? संघ झाला. जर एकटा व्यक्ती असतो तर आपण तिथे टीम म्हणू शकत नव्हतो, ठीक आहे. नाऊन समजलेत का सगळ्यांना? नाऊनचे हे महत्त्वाचे चार प्रकार लक्षात घ्या, लक्षात ठेवा. अजूनही त्याचे प्रकार आहेत, पण महत्त्वाचेच मी चार तुम्हाला इथं दिले आहे, परीक्षेसाठी हे महत्त्वाचे आहेत. चला पुढच्या पॉईंट्सकडे आपण वळूया. आवाज येतोय का सर व्यवस्थित? हे नेक्स्ट का होत नाहीये?
ओके, आवाज येतोय सर व्यवस्थित? सेकंड is pronoun, तेच आपण मराठीमध्ये म्हणतो त्याला सर्वनाम. आता त्याची डेफिनेशन बघा. A pronoun refers a noun to avoid repetition. बघा, इथं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. It is very important to avoid repetition. To avoid repetition. एकाच नावाचं परत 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 उच्चारण्यापेक्षा, त्याचं रिपिटेशन टाळण्यापेक्षा आपण जी जे प्रोनाऊन तिथं वापरतो किंवा मग जो शब्द तिथं वापरतो जो शब्द तिथं वापरतो तो असतो प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. कसं बघा, आधी तुम्हाला एक्झाम्पल देते. Ravi is my friend, he is very kind. रवी माझा मित्र आहे आणि तो खूप प्रेमळ आहे, ठीक आहे, किंवा खूप दयाळू आहे. आता प्रत्येक वेळेस आपण तिथं रवी रवी म्हणणार का? Ravi is my friend, Ravi is very kind, Ravi is very good boy, Ravi is very tall असं म्हणणार का घडी घडी? नाही म्हणणार. ते कसं वाटणार आहे परत परत रिपिटेशन झाल्यावर? त्यासाठी आपल्याला जो शब्द असतो तो असतो प्रोनाऊन. मग असं सगळ्यांसाठीच असतं. आता इथं बघा, मग काय येतं? I, you, he, she, it, we, they, my, your, his, her, this, that, who, what, where, who, which, that, myself, yourself, himself, herself. हे सगळे काय आहेत? प्रोनाऊन आहेत. ठीक आहे. पुढचं एक्झाम्पल बघा. She is my friend, ती माझी मैत्रीण आहे. आता शी ऐवजी आपण तिथं एखादं नावसुद्धा घेऊ शकतो. ठीक आहे, किंवा असं म्हणू शकतो Reena is my friend, Reena is my sister. ठीक आहे. परत पुढच्या वाक्यात जर परत तेच म्हणायचं असेल तर मग आपण तिथं शी वापरणार, she is my sister. आलं लक्षात? पुढचं बघा, This is mine, हे माझं आहे. This is mine. Mine इथं काय आहे? हे बघा, इथं माइन इथं कुठं दिलेलं असणार आहे. इथं माइन हे काय आहे? प्रोनाऊन आहे, म्हणजे माझं, माझ्यासाठी. It is a parrot. आता पशु पक्ष्यांसाठी आपण इट वापरू शकतो. ठीक आहे. It is a parrot, तो पॅरेट आहे. This is your notebook, हे तुझी नोट ही ही तुझी नोटबुक आहे किंवा मग ही तुझी वही आहे असं म्हणू शकतो. This is your, तुझी. तिथं त्या पर्टिक्युलर व्यक्तीचं नाव घेण्याऐवजी आपण तुझी म्हणू शकतो.
Next, they are going to school. ते शाळेत जात आहेत. कोण शाळेत जात आहे? आता त्या प्रत्येक व्यक्तीचं आपण नाव घेऊ शकतो का? जर पाच सहा मुलं जर शाळेत जात आहे तर प्रत्येकाचं नाव घेत बसणार का आपण? हा शाळेत जातोय, तो शाळेत जातोय, तो शाळेत जातोय, किंवा त्याचं व्यक्तीचं पर्टिक्युलरचं नाव घेऊन आपण म्हणू शकत नाही. त्या त्या सगळ्यांसाठी आपण एकच वर्ड वापरणार. कोणता? दे. म्हणून ते काय झालं? प्रोनाऊन झालं. त्या अनेक चार पाच व्यक्तींचं पर्टिक्युलर त्या व्यक्तींचं नाव घेण्याऐवजी आपण जो शब्द वापरणार तो असतो प्रोनाऊन, म्हणजेच they are going to school. पुढचं बघा आता पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये थर्ड आहे ॲडजेक्टिव्ह. ॲडजेक्टिव्ह बघा, ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. आता त्याची डेफिनेशन बघा. A word that describes or modifies a noun or pronoun. म्हणजे असा शब्द, असा वर्ड जो नाऊनला किंवा प्रोनाऊनला मॉडिफाय करतो, it modifies it, किंवा मग डिस्क्राईब करतो. नाऊनबद्दल, प्रोनाऊनबद्दल आणखी माहिती सांगतो किंवा त्याला अजून मॉडिफाय करतो, त्याला अजून वेगळं बनवतो. कसं? एक्झाम्पल बघा. आता ॲडजेक्टिव्ह कोणते कोणते असतात? Happy, blue, tall, intelligent, kind. These are adjectives. First example, the small boy is crying. इथं बघा, the small boy boy is crying. The small boy is crying. फक्त जर आपण एवढंच म्हटलं असतं the boy is crying, ठीक आहे, पण तो मुलगा कसा आहे त्याच्याबद्दल जर अजून आपल्याला काही माहिती जाणून घ्यायची असेल, अजून त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल किंवा अजून त्या व्यक्तीला, त्या वस्तूला डिस्क्राईब करायचं असेल तर त्याच्या आधी आपण जे लावणार ते असतं ॲडजेक्टिव्ह. कधी कधी उशी नंतरही ॲडजेक्टिव्ह लागतं, पण ते अपवादात अपवा अपवादामध्ये असते की क्वचितच काही वेळेला असतं. जास्तीत जास्त वेळेला त्या नाऊनच्या आधी किंवा प्रोनाऊनच्या आधी ॲडजेक्टिव्ह लावलं जातं. The small boy is crying. लहान मुलगा रडत आहे. मग कोणता मुलगा रडत आहे? कसा मुलगा रडत आहे? लहान मुलगा रडतोय, म्हणून स्मॉल हे काय झालं? ॲडजेक्टिव्ह झालं. बॉय काय आहे बरं? नाऊन आहे, बरोबर. आधीच्या ह्याच्यात बघितलं का नाही आपण, जे सगळ्यांसाठीच वापरलं जातं ते काय असतं? नाऊन असतं. मग आता बॉयसाठी आपण काय वापरणार? स्मॉल वापरणार, म्हणून ते ॲडजेक्टिव्ह आहे. नाऊनसाठी आपण वापरले तो शब्द, तो असतो ॲडजेक्टिव्ह. पुढचं बघा, She wore a red dress. आता इथं बघा, आपण ऑलरेडी बघितले प्रोनाऊन. शी प्रोनाऊन आहे की नाही? इथं pronoun she wore a red dress. त्यांनी कसा ड्रेस घातला आहे? रेड घातला आहे. रेड इथं काय आहे? नाऊन आहे. आता ड्रेससाठी रेड वापरलं गेले. ड्रेस कसा आहे? रेड आहे. म्हणजे त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगितली आहे, अजून माहिती सांगितली आहे, ड्रेसला डिस्क्राईब केलं आहे किंवा मॉडिफाय केलं आहे. येते लक्षात? बघा पुढचं बघा. Third, he has two leg sorry he has two dogs. He has two dogs. त्याच्याकडे दोन डॉग्स आहेत. आता ही बघा, ही इथं प्रोनाऊन आहे, डॉग्स हे नाऊन आहे. तर डॉगसाठी जे वापरलं गेले टू, ते आहे ॲडजेक्टिव्ह. किती डॉग्स आहेत? टू डॉग्स आहेत. त्याच्याकडे किती डॉग्स आहेत? टू डॉग्स आहेत. ठीक आहे. आता पुढचं बघूया. नेक्स्ट वर्ब. वर्ब म्हणजे क्रियापद. Definition: a word that express an action or state of being. A word that express an